सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस डिजिटल तंत्रज्ञान व ए आयचा व्यापक वापर. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळे कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. कुंभमेळा हा डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे निर्देश त्यांनी आढावा बैठकीत दिले. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री आदी अधिकारी उपस्थित होते. तंत्रज्ञानाच्या मदतीनं कुंभमेळ्याचं नियोजन. कुंभमेळ्यात गर्दी व्यवस्थापन, वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षा यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर होणार आहे. गर्दीच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी ए आय आधारित सर्व्हेलन्स सिस्टीम आणि ड्रोन सर्वेक्षण वापरण्याचा विचार. कुंभमेळ्यासाठी खास डिजिटल माहिती प्रणाली तयार करून भाविकांना त्वरित सूचना मिळतील याची व्यवस्था केली जाणार. इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा आणि सुविधा. रस्ते बळकटीकरण. नाशिक त्र्यंबक महामार्ग चोवीस मीटरनं विस्तारित करणार. वाहतूक नियोजन. भाविकांसाठी ई बस सेवा, विशेष रेल्वे सुविधा आणि हेलिपॅड उभारणीचा विचार. धार्मिक कॉरिडॉर. त्र्यंबकेश्वर, शिर्डी, वणी, शनी शिंगणापूर, मांगीतुंगी या ठिकाणांसाठी विशेष मार्गनिर्मिती. गोदावरी नदी व्यवस्थापन. स्वच्छतेसाठी विशेष नियोजन, ड्रोनच्या मदतीनं किनारी रस्त्यांची तपासणी. डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभचा संकल्प. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी खास डिजिटल प्रदर्शन, डिजिटल माहिती केंद्रे आणि कुंभचा लोगो निवडण्यासाठी स्पर्धा आयोजित केली जाणार. दोन हजार पंधराच्या सिंहस्थ कुंभातील अनुभवांचा अभ्यास करून नियोजनाची सुधारणा केली जाणार. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनेसाठी वेगळे प्राधिकरण स्थापन करून त्यास स्वतंत्र मनुष्यबळ उभ उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. तसेच स्थानिक प्रशासन आणि जनतेच्या सहभागातून कुंभमेळा यशस्वी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.